फेब्रुवारी 14. मोहोळचे गवेस्वामी. मोहोळचे गवेस्वामी नावाचे एक सिद्धयोगी होते. त्यांचे वय 125 वर्षे होते. एकांतात ते जेव्हा योगधारणा करीत तेव्हा त्यांचे आसन जमिनीपासून 2 हात उंच अधांतरी असे. महाराजांनी त्यांची गाठभेट झाल्यावर काही बोलणे होऊन गवेस्वामी समाधान पावले. मग मात्र गवेस्वामी योगसिद्धीचा या प्रकारे चमत्कार करणे सोडून देऊन सहज समाधी योग साध्य केला. गुरुलीलामृत 18 बखर 22. महाराज सिद्धीचे सिद्ध होते, योगाचे योगेश्वर होते. ते देवांचे देव होते. ब्रह्मा विष्णू महेश हे विशुद्ध स्वरूप होते. म्हणूनच मायामुक्त अवधूत होते. म्हणून त्यांनी दत्तशक्ती किंवा गुरुशक्ती म्हटले जाते. निर्गुण चैतन्य साक्षात रूप असल्याने भगवंत मानावे असे 16 कळांचे युक्त ते होते. 16 कळांयुक्त भगवंतच असतो. त्या 16 कलांच्या महाराजाकडे कशा होत्या ते आपण पाहू. महाराज म्हणजे अपार सिद्धीचा आगर. सिद्धी एकूण 23 प्रकारचे आहेत. अणिमा म्हणजे सूक्ष्म रूपाने कोठे संचार करणे. अगिमा अगदी भिंतीतून सुद्धा आरपार होण्या इतपत सूक्ष्म रूप करत होते. चळव्याच्या मठातून महाराज असेच निघून गेले होते. महिमा सिद्धी विराट विशाल स्वरूप धारण करता येते. लंगिमा सिद्धीने अत्यंत हलके होता येते. खेड मुरडावरून मांसातून चिखलातून जाताना महाराजांनी मेणासह आपले वजन फुलासारखे हलके केल्याचे होतं. हे ही पाहावी. अशा अनेक लीला आहेत. प्राप्ती या सिद्धीने हवी असणारी वस्तू क्षणार्धात प्राप्त होते. अन्नप्राप्ती, पुत्रलाभ, धनलाभ यासारख्या अनेक गोष्टी प्राप्ती महाराजांनी असंख्य लोकांना करून दिला. ते स्वतः मात्र अलिप्तच राहिले. प्राकाश सिद्धीने अदृश्य सृष्टीची दोन ज्ञान होते. सृष्टी दिसते, भूतपिशाच संबंध इत्यादी दृश्य शक्ती महाराजांना दिसत असल्याचे कितीतरी लीला आहेत. ईशिता ही सिद्धी मृता जीवास जिवंत करते. तशी दूरच्या व्यक्तीची प्रेरणा देऊन आपल्याजवळ आणू शकते. याही लीला महाराजांच्या चरित्रात आहेत. त्यांचा उल्लेख काही ग्रंथात अन्यत्र झाला असल्याने हे पुनरावृत्ती नको. वशिता या सिद्धीने सर्व वैभव, यश, ज्ञान, औदार्य, ऐश्वर जवळ असूनही माणूस कमालीचा विरक्त येथे पुनरावृत्त आणि अलिप्त राहतो. महाराजांचे सर्व चरित्र याला साक्ष आहे. प्राकम्य सिद्धीने परोपकारासाठी जे संकल्प करावा तो सिद्ध होतो. अलवणी जगन्नाथ यात्रेत बरे करताना मोठा वाडा, नोकरचाकर, पंचगण येथे थाट निर्माण तो सिद्ध होता. अलवणी जगन्नाथ यात्रेत बरे करताना मोठा वाडा, नोकर निर्माण केला होता. तसेच शिवकाची विष्णूचाची पाण्यातून दगडाची सनद काढून दाखवली. अशा गोष्टी नित्य सहज केल्या होत्या. शिवकाचे विष्णुकाचीतील पाण्यातून दगडावरचे त्यांच्याकडून घडत. अनुर्मी या सिद्धीने तहान, भूक, शोक, मोह, जरा, मृत्यू, उर्वीची पीडा होत नाही. दृढ श्रवण दर्शन या सिद्धीमुळे जगाच्या कानावर नाद शब्द ऐकू येणे, प्रत्यक्ष घटना दिसणे शक्य होते.
मनोजय या सिद्धीमुळे मनोवेगाने संपूर्ण ब्रह्मांडात कोठे फेरफटका मारता येतो. कामरूप अथवा बहुरूप सिद्धीने अनेक रूपे धारण करता येतात, उभेही करता येतात. महाराज एकाच वेळी अनेक ठिकाणी असत ते यामुळे. परकाया प्रवेशाने दुसऱ्या शरीरात प्रवेश करता येतो. इच्छा मरण किंवा स्वच्छंद मरण यामुळे काळावर स्वामित्व मिळवता येते. कर्दळवनात 300 वर्ष तपस्या करताना त्याने देह सुरक्षित ठेवला तो या प्रकारच्या सुखामध्ये. सहक्रीडा सिद्धीने कानडी नरसप्पाला रामपंचायत दाखवले. असे अनेक कृष्ण विठ्ठल दत्त स्वरूपही दर्शन दिले. संकल्प हत्तीचे मूत, बैलाचे मूत औषध होणे, सापाचे सोने करणे अशा प्रकारचे लीला लोककल्याणासाठी ते खेळत. आज्ञासिद्धीने प्रत्यक्ष यमराजाला परतू शकत. याचेही अनेक लीला त्यांच्या चरित्रात आहेत. महाराजांनी आज्ञा द्यावी, पशुपक्षी किडामुंगी राजा प्रजा सर्वांना शिरसावंद होती असे. स्वामी महाराज सर्वांना नियंता होते, स्वतंत्र होते. त्रिकालज्ञानी सिद्धीचे भूत वर्तमान भविष्य अशा तिन्ही कपाळावर सत्ता चालते. यातील घटनांचे ज्ञान होते. अद्वैत या सिद्धीने शीत उष्ण मृदू कठीण अशा द्वैताला सहज सामान करता येतो. महाराज हिमालयात बर्फळ प्रदेशात उघड्या अंगाने फिरत, तसे ते जमीन काटेकुटे अथवा पाषाणावर झोपत. ते या सिद्धी सामर्थ्याने. प्रतिष्टंभ सिद्धीने अग्नी, वायू, पाणी, शस्त्र, विष, अर्क, सूर्याच्या उष्णतेचा ताप, वादळ, वारा यांचा कितीही त्रास होत नाही. या सर्वांची उदाहरण महाराजांच्या चरित्रात सापडतात. परिचित ज्ञान म्हणजे अंतर्ज्ञान किंवा अंतर्साक्षित्व याविषयी वेगळे लिहावास नकोच. अपराजय सिद्धी सर्वदा विजय मिळते, हार न होणे महाराजांचे श्रेष्ठत्व. महाराजांचे वर्णन याच वर्णने कराव्यास एवढ्या सिद्धी वर्णन करावे लागले तरी पूर्णांशाने वर्णन होत नाहीच. आता सद्गुरू वर्णवेना तर जेथे भासू स्पर्श शकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे, हेच खरे. वरसिद्धेचे वर्णनच बहुरूप धारणशक्ती, कीर्तिशक्ती, वायुकशक्ती, कांतिशक्ती, क्रीडाशक्ती, विद्याशक्ती, विमलशक्ती, उत्कर्षण शक्ती, ज्ञानशक्ती, क्रियाशक्ती, योगशक्ती, नम्रताशक्ती, सत सत तत्वशक्ती, प्रभुत्व आणि अनुग्रह म्हणजे कृपा करण्याची असीम भक्ती शक्ती यांचा समावेश असल्याने याविषयी वेगळे लिहावंच नको. अशा भगवंत स्वरूप स्वामींना एकांतात जो काही बोध केला त्यामुळे गवेस्वामींना सहज अवस्था प्राप्त झाली. मग व्यवस्थित साधनेचा आटापिटा गवेस्वामी का म्हणून करतील?